राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जो तरुण अध्यात्म आत्मसात करतो तो जग जिंकायला निघतो. अध्यात्मात मोठी शक्ती असून मन प्रबुद्ध होतं. आध्यात्मिक व्यासंग अखंड भारताचा विषय आहे. भारत हा अध्यात्मानं जगाला दिशा देत असल्याचं प्रतिपादन लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे यांनी केलंय. लेखिका सुमन अशोक आल्हाट लिखित आध्यात्मिक विरासत या गणराज प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी ते बोलत होते. तर या कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचं पूजन करून झाली. प्राध्यापक गणेश भगत यांनी प्रास्ताविक केलं. सुमनताई आणि अशोक आल्हाट यांच्या लग्नाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्तानं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचं अभिष्टचिंतन केलं गेलंय. शहराच्या स्थापना दिनानिमित्तानं ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी लेखिका सुमन आल्हाट, चंद्रकांत पालवे, अशोकराव आल्हाट, प्रकाशक प्राध्यापक गणेश भगत, जालिंदर बोरुडे, बिडवे, संजय भिंगारदिवे यांसह साहित्यरसिक मोठ्या संख्येनं हजर होते.
सुमन आल्हाट हे व्यक्तिमत्व नगरमध्ये हिंदी साहित्यामध्ये काहीतरी लिहित आहे. मला बरेच त्यांच्या ओळखीने मला बरेच फोन पण आले. हे एक संचित असतं पवार मॅडम, की मी आयुष्यात समजा काहीच केलं नाही, परंतु रिटायरमेंटनंतर मोकळ्या वेळेमध्ये काही संकटं नेऊन गेल्यानंतर शारीरिक अवस्था बिघडून जाण्याच्या आधी जर आपण काही केलं तर ते पुढच्या पिढीला नेहमी उपकारक ठरतं.
गणराज प्रकाशन अहमदनगर या प्रकाशनाच्या वतीने सौ सुमनताई आल्हाट यांच्या आध्यात्मिक विरासत या आध्यात्मिक ग्रंथाचा पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. नगर जिल्ह्यातून शहरातून साहित्यिक मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होती. त्याचबरोबर सुमनताई आल्हाट आणि त्यांचे पती अशोकरावजी आल्हाट यांच्या लग्नाचा सुवर्ण महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम, त्याचबरोबर अहमदनगर शहराचा वर्धापन दिन आणि असा हा दुग्ध शर्करा योग आणि या दुग्ध शर्करा योगाच्या निमित्तानं एक आध्यात्मिक पुस्तक आज नगरच्या साहित्य विश्वामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. ताईंनी खूप चांगल्या प्रकारचं लिखाण केलं, त्या लिखाणाला आज या ठिकाणी गणराज प्रकाशनानं प्रकाशित करून सर्व साहित्यिक रसिकांच्या समोर या ठिकाणी ते आणलेलं आहे. यापुढेही या प्रकाशनाच्या माध्यमातून अनेक नवोदित प्रतिष्ठित साहित्यिकांना प्रेरणा प्रोत्साहन देऊन त्यांची पुस्तकं प्रकाशित करणं आणि अनेकविध उपक्रम राबवण्याचं काम या प्रकाशनाच्या माध्यमातून केलं जातं. अगदी असाच उपक्रम या निमित्तानं संपन्न झालेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करून आभार मानतो.
तुम्ही आमच्या उत्साहाने वृद्धिंगत करण्यासाठी जी तुम्ही उपस्थिती दाखवली ती प्रार्थनीय आहे असं मी समजतो आणि यानुसार मी इथं आपले आभार मानून.
एकोणपन्नास पूर्ण होऊन पन्नासावा हा लग्नाचा वाढदिवस चाललेला आहे. तर पन्नास वर्ष आम्ही दोघांनी एकमेकाला साथ दिलेली आहे. मी छत्तीस वर्ष वीज बोर्डात सर्व्हिस केली. पंच्याहत्तर साली माझं लग्न झालं आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली मला सर्व्हिस लागली. तेव्हापासून आम्ही दोघं एकमेकाशी, माझ्या मैत्रिणींकडं हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल तरी मी मिस्टरांना घेऊन जाणार. मी कधीही एकटी बाहेर गेलेली नाही आहे. असा आमचा आनंदाने सगळं आयुष्य गेलेलं आहे. आता ह्या आनंदाच्या सोहळ्यात तुम्ही सगळेजण सहभागी झालात, तुमचे परत परत मी अभिमान आनंद व्यक्त करते तुमच्याबद्दल. आणि आता हे जे अध्यात्मविषयी लिहिलं तर काय झालं, माझ्या आयुष्यामध्ये अध्यात्म हे खूप महत्त्वाचं वाटायला लागलं. त्याच्यानुसार मी हे माझं मनोगत या पुस्तकात व्यक्त केलेले.
एक संरक्षण खात्यामधला माणूस, अकाउंट सेक्शनचा, संरक्षणात सुद्धा अकाउंट लागतं बरं का, आणि ते महत्त्वाचंच असतं. आणि एक महावितरणमध्ये काम केलेले, असा हा समसमा संयोग गेले पंचवीस वर्ष कशा पद्धतीने प्रपंच करतो आहे याचं बोलकं उदाहरण आपल्याला भिंगारदिव्यांनी दाखवून दिलं. कसं जगावं, का म्हणून जगावं, कशा करता जगावं, जगताना आपलं मन कसं सांभाळावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अशोकदादा आणि सुमनताई. गेले पन्नास वर्ष मी त्यांच्या सहवासात आहे असं मला वाटायला. तुकोबारायांनी मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण असं म्हटलं होतं. मुळातच नावाने सुमन असलेल्या, ज्यांचं मनच सुमन आहे, फुलासारखं नाजूक आहे आणि शुभही आहे. सुमन याचे दोन अर्थ होतात. जसं आपण श्लेष अलंकारामध्ये म्हणतो ना, शंकराशी पूजिले सुमनाने, शंकराशी पूजिले सुमनाने, शंकराशी पूजिले सुमना. यांचं नावच सुमन आहे. आणि आध्यात्मिक विरासत हा जो विषय आहे हा आपल्या अखंड भारताचा विषय आहे. अनादी काळापासून याच विषयासाठी भारत सबंध जगाला ललांभूत आहे.
श्रुती वाङ्मय असेल, पुराण वाङ्मय असेल, बौद्ध दर्शन असेल, जैन दर्शन असेल, शीख दर्शन असेल आणि आपल्याकडचं भागवत दर्शन असेल.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिराज भगत यांनी केलं, तर सर्वांचे आभार अशोक आल्हाट यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्यामा मंडलिक, अरविंद ब्राह्मणे, सखाराम गोरे, पल्लवी भोसले यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.